sai tamhankar. Marathi मनोरंजन क्षेत्रात जर खऱ्या अर्थाने बोल्डनेस कोणी आणली असेल तर ती अभिनेत्री आहे sai tamhankar. तिने मराठी टीव्ही मालिकांमधून तिच्या अभिनय कारकिर्दीची सुरुवात केली आणि आज ती मराठीतील एक आघाडीची आणि प्रसिद्ध अभिनेत्री म्हणून ओळखली जाते. श्रुतीने मराठीसोबतच हिंदी, तामिळ आणि मल्याळम चित्रपटांमध्येही काम केलं आहे. sai tamhankar हिचा जन्म पंचवीस जून एकोणीसशे शहाऐंशी रोजी सांगली, महाराष्ट्र येथे झाला. सांगलीतील सावरकर प्रतिष्ठानमधून शिक्षण घेतलं. ती राज्यस्तरीय कबड्डी खेळाडू होती आणि कराटेमध्ये तिला ऑरेंज बेल्टही मिळालेला आहे. अभिनयात तिचा प्रवास आईच्या मैत्रिणीने दिग्दर्शित केलेल्या नाटकातून सुरू झाला. त्यानंतर तिने कॉलेज स्पर्धेत आधे अधुरे हे नाटक सादर केलं आणि त्यासाठी तिला सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कारही मिळाला. या नाटकानंतर तिला मराठी टेलिव्हिजनमध्ये काम करण्याची संधी मिळाली. तिने या गोजीरवाण्या घरात, अग्निहोत्र, साथीरे आणि कस्तुरी या मालिकांमध्ये भूमिका केल्या. दोन हजार आठमध्ये तिने सुभाष धर्वे यांच्या त्या क्राईम थ्रिलर चित्रपटातून तिचं ऑनस्क्रीन पदार्पण केलं. त्याच वर्षी तिने सनई चौघडे या मराठी चित्रपटातून मराठी सिनेसृष्टीत प्रवेश केला. तिने आमिर खानच्या गजनी या चित्रपटात एक लहानशी भूमिकाही केली होती. दोन हजार पंधरामध्ये ती आदित्य सरपोतदार दिग्दर्शित क्लासमेट्स चित्रपटात झळकली. त्यानंतर ती हिंदी चित्रपट हंटरमध्ये ज्योत्स्ना या भूमिकेत दिसली. एंट्री पुढे धोका या मराठी रिमेकमध्ये तिने बिपाशा बसूच्या बायकोची भूमिका साकारली.
दोन हजार सोळामध्ये तिने सचिन कुंडलकर दिग्दर्शित वजनदार या चित्रपटात कावेरीची भूमिका केली, जिथे तिच्या अभिनयाची खूप प्रशंसा झाली. त्याच वर्षी तिने फॅमिली कट्टा या चित्रपटातही काम केलं. दोन हजार अठरामध्ये तिने लव्ह सोनियामध्ये अंजली ही भूमिका केली आणि त्यासाठी तिला दहा किलो वजन वाढवावं लागलं. पुढे ती दोन हजार एकोणीसमध्ये गर्लफ्रेंड या चित्रपटात अमिया वाघसोबत झळकली. लक्ष्मण उतेकर दिग्दर्शित मिमी हा सरोगसीवरील चित्रपट आहे. या चित्रपटात पंकज त्रिपाठी आणि sai tamhankar यांचाही समावेश होता. तिने क्षमा ही भूमिका साकारली होती. सई म्हणते, क्षमा ही मिमीची सावली आहे. आपल्या आयुष्यात अशी एखादी व्यक्ती असते जिला आपल्याला सगळं शेअर करता येतं, मग ती बहीण असो, आई असो किंवा कोणीही. मिमी आणि क्षमा एकमेकांसाठी तशाच आहेत. क्षमा गाते आणि मिमी नाचते, असं काहीसं त्यांचं नातं आहे. कृती सननबद्दल सई म्हणते की कृती ही आजवर भेटलेल्या सगळ्यात छान व्यक्तींपैकी एक आहे. ती शांत, मजेशीर आणि मेहनती आहे. तिचं कामाबद्दलचं समर्पण अफाट आहे. मला वाटतं की मिमीनंतर ती नव्या उंचीवर पोहोचेल. चित्रपटाच्या शूटिंग दरम्यान तिला मिठी मारताना थोडीशी संकोचित झालेली होती. सई म्हणते, कृती आणि माझ्यामध्ये फिजिकल कम्फर्ट असणं खूप गरजेचं होतं. सुरुवातीला मी थोडी टेन्शनमध्ये होते, पण कृतीने मला खूप सहज केलं. शून्य अनुबंधामध्ये सरोगेट मदरपासून ते पुढे धोका आहे मध्ये मोहक स्त्रीपर्यंत वेगवेगळ्या भूमिका केल्या आहेत. दोन हजार पंधरामध्ये हंटर चित्रपट प्रदर्शित झाला, जिथे तिने विवाहित असूनही विवाहबाह्य संबंध ठेवणाऱ्या स्त्रीची भूमिका साकारली.
तिचा अंदाज प्रामाणिक, नैसर्गिक आणि हॉट होता. गुलशन देवच्या सोबतचे तिचे उत्कट दृश्य खूप चर्चेत आले होते. तिने सांगितले की जेव्हा तिच्या आईच्या मैत्रिणीने तिला नाटकात काम करशील का असं विचारलं, तेव्हा तिने फार विचार न करता होकार दिला. नाटकाची प्रक्रिया, तालमीचा अनुभव तिला खूप आवडला. आध्या अधुऱ्या अभिनय नाटकासाठी तिला सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार मिळाल्यानंतर तिला मालिका मिळायला लागल्या. टेलिव्हिजनवरील तिच्या भूमिकांमुळे ती घराघरात पोचली आणि लवकरच तिने चित्रपटात प्रवेश केला. एंट्रीच्या मराठी रिमेकमध्ये तिने बिकिनी घालून प्रेक्षकांना आश्चर्याचा धक्का दिला. सई म्हणते, सुरुवातीला मी साशंक होते. मी माझ्या कम्फर्ट झोनच्या पलीकडे जात होते. पण जेव्हा मीडियाने याचं कौतुक केलं, तेव्हा मला खूप आत्मविश्वास मिळाला. काही प्रेक्षक नाराज झाले, पण मी नकारात्मकतेला सकारात्मकतेनंच घेतलं. सई म्हणते, मला वाटत होते की बिकिनी घालण्याआधी माझं शरीर शेपमध्ये आणायला वेळ मिळाला असता तर बरं झालं असतं. पण माझी अवस्था फारशी वाईट नव्हती. हंटरसाठी ऑडिशन देताना तिने साडी घातलेला, कमी मेकअप असलेला फोटो दिला होता. त्यामुळे दिग्दर्शकाला शंका होती, पण प्रत्यक्ष भेटीनंतरही तिला ही भूमिका मिळाली. खरं तर हंटर हा तिचा पहिला हिंदी चित्रपट होता. त्याआधी ती गजनीमध्ये जिया खानच्या वर्किंग मैत्रिणीच्या भूमिकेत झळकली होती. तिने गजनीमध्ये पदार्पण का केलं असं विचारल्यावर सई म्हणते, मी मराठी टीव्ही करत होते. मला हिंदी चित्रपटसृष्टीत कोणी ओळखत नव्हतं. आमिर खानसोबत काम करणं हेच माझं स्वप्न होतं. मी लहानपणापासूनच त्याची चाहती आहे. त्यामुळे मिळालेली संधी मी गमावली नाही. सई लवकरच मधुर भांडारकर यांच्या इंडियाज लॉकडाऊन या चित्रपटात झळकणार आहे. sai tamhankar ही एक भारतीय अभिनेत्री आहे, जी मराठी, हिंदी, तामिळ आणि मल्याळम भाषेतील चित्रपट आणि टेलिव्हिजनमधील कामासाठी ओळखली जाते. ती फिल्मफेअर पुरस्कार आणि तीन फिल्मफेअर मराठी पुरस्कारांसह अनेक पुरस्काराची मानकरी ठरलेली आहे. सई ताम्हणकरच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल बोलायचं झालं तर ती खूप साधी आणि मोकळ्या स्वभावाची आहे. अभिनय, सिनेमे आणि करिअर या सगळ्यांइतकाच तिच्या प्रेमजीवनाबद्दलही प्रेक्षकांमध्ये नेहमीच कुतूहल राहिलं आहे. दोन हजार तेरामध्ये तिने अमेय वुसावीशी लग्न केलं होतं. अमेय हा बिझनेसमॅन असून त्यांचा विवाह सोहळा खूप चर्चेत आला होता.
मात्र काही वर्षांनी दोघांमध्ये मतभेद झाले आणि त्यांनी परस्पर संमतीने विभक्त होण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर सईने स्वतःला पुन्हा कामात झोकून दिलं. तिच्या प्रेमाबद्दल विचारलं की ती नेहमी म्हणते, नातं असो की मैत्री, खरं असणं महत्त्वाचं. खोटं नातं ठेवण्यापेक्षा एकटं राहणं मला जास्त आवडेल. हाच तिचा स्वभाव, स्पष्ट बोलणारा आणि मनातलं मनापासून सांगणारा. तिच्या सोशल मीडियावरून पाहिलं तर सई खूपच ट्रॅव्हल फ्रीक आहे. तिला नवनवीन ठिकाणं पाहायला, फोटोग्राफी करायला आणि आपल्या चाहत्यांसोबत ते शेअर करायला खूप आवडतं. तिच्या इंस्टाग्रामवर तुम्हाला फॅशनचे सुंदर फोटो, प्रवासाच्या आठवणी आणि शूटिंग साईटवरील मजेशीर क्षण नेहमीच दिसतील. सईच्या खाजगी आयुष्याबद्दल आणखी एक गोष्ट म्हणजे ती आपल्या कुटुंबाशी फारच जवळून जोडलेली आहे. आई, वडील आणि भाऊ यांच्यासोबतचा तिचा संबंध आजही खूप घट्ट आहे. अनेक मुलाखतींमध्ये ती सांगते की तिच्या यशामागे घरच्यांचा मोठा हात आहे.
आज sai tamhankar ही केवळ एक यशस्वी अभिनेत्रीच नाही, तर स्वतःचं आयुष्य आपल्या मनाप्रमाणे जगणारी बिनधास्त आणि आत्मनिर्भर स्त्री म्हणूनही लोकांसाठी प्रेरणादायी ठरते. sai tamhankar या मराठी चित्रपटसृष्टीतील वेगळी ओळख असलेली अभिनेत्री आहेत. अभिनयातल्या धाडसी निवडी, बोल्ड अंदाज आणि वेगवेगळ्या भूमिका साकारण्याची तयारी यामुळे तिने प्रेक्षकांची मने जिंकली आहेत. तिच्या करिअरच्या प्रवासाबद्दल तुम्ही आधी ऐकलत, पण चला आता पाहूया तिच्या आयुष्याचे काही खास पैलू, जे प्रेक्षकांना अजून जवळून सईला ओळखायला मदत करतील. दोन हजार तेरामध्ये सईने बिझनेसमॅन अमेय गोसावीशी लग्न केलं होतं.
त्यांचा विवाह सोहळा मोठ्या थाटामाटात पार पडला, पण काही वर्षांनी दोघांमध्ये मतभेद झाले आणि शेवटी त्यांनी परस्पर संमतीने घटस्फोट घेतला. त्यानंतर सईने स्वतःला पुन्हा कामात झोकून दिलं. ती नेहमीच म्हणते की खोटं नातं टिकवण्यापेक्षा एकटं राहणं मला जास्त आवडेल. तिच्या या स्पष्ट बोलण्यामध्येच तिचा बिनधास्त स्वभाव दिसतो. करिअरमध्ये कितीही व्यस्त असली तरी सई आपल्या आईवडिलांशी आणि भावाशी खूप घट्ट जोडलेली आहे. मुलाखतींमध्ये ती अनेकदा सांगते की तिच्या यशामागे घरच्यांचा खूप मोठा हात आहे. घरचं पाठबळ नसतं तर इतका मोठा प्रवास शक्य झाला नसता. sai tamhankar ही खूपच ट्रॅव्हल फ्रीक आहे. नवनवीन ठिकाणी भटकंती करायला, वेगवेगळे पदार्थ चाखायला आणि तिथले अनुभव चाहत्यांशी शेअर करायला तिला आवडतं. तिच्या सोशल मीडियावर पाहिलं तर तुम्हाला नेहमीच सुंदर फोटोज, ट्रॅव्हल डायरीज आणि शूटिंग सेटवरील मजेशीर आठवणी दिसतील. ती फॅशनसाठीही ओळखली जाते. तिचे ग्लॅमरस फोटोशूट्स अनेकदा चर्चेत राहतात. sai tamhankar ही फक्त मराठीमध्येच नाही तर हिंदी सिनेमामध्येही दमदार कामगिरी करून दाखवली आहे. हंटर, लव्ह सोनिया आणि मिमी या चित्रपटांमधल्या तिच्या भूमिका प्रेक्षकांच्या लक्षात राहिल्या. तिने आत्तापर्यंत अनेक पुरस्कार पटकावले आहेत. त्यात फिल्मफेअर मराठी पुरस्कार, राज्य पुरस्कार यांचा समावेश आहे. धुराळा आणि पॉंडिचेरीसारख्या सिनेमांसाठी तिच्या कामगिरीचं प्रचंड कौतुक झालं. सई आता फक्त मराठीपुरती नाही तर हिंदी आणि आंतरराष्ट्रीय सिनेमाकडेही पाऊल टाकत आहे. ती लवकरच मधुर भांडारकर यांच्या इंडियाज लॉकडाऊन चित्रपटात दिसणार आहे. ओ टी टी प्लॅटफॉर्मवरही तिचे नवीन प्रकल्प येणार आहेत. सईचं म्हणणं आहे की मला नेहमीच नवनवीन भूमिका करायच्या आहेत. एकाच चौकटीत अडकणं मला मान्य नाही. मग ती बोल्ड भूमिका असो की भावनिक, मला सगळं करायचंय. sai tamhankarची खरी ओळख म्हणजे वेगवेगळ्या भूमिका करण्याची तयारी, स्वतःच्या कम्फर्ट झोनच्या बाहेर पडण्याचं धाडस आणि स्वतःच्या आयुष्याबद्दलचा बिनधास्त दृष्टिकोन. आज ती केवळ यशस्वी अभिनेत्रीच नाही तर स्वतःचं आयुष्य मनासारखं जगणारी, आत्मनिर्भर आणि लाखो चाहत्यांसाठी प्रेरणादायी व्यक्तिमत्व ठरली आहे.